आज आपण पाहणार आहोत माणसाचे जीवन बदलणारे, जीवनाला योग्य दिशा देणारे स्वामी समर्थांचे 10 असे सुंदर सुविचार. आणि तुम्हाला जर असेच व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता. मग चला तर सुरू करूया. पहिला, काळजी करणारे माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायलाही भाग्यच लागतं. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या कालावधीसाठी प्रगती करतात, पण जे सर्वांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. समाधानी राहा, सुखी व्हाल. भक्ती करा, मुक्ती मिळेल. ध्यान करा, ज्ञान मिळेल. प्रार्थना करा, प्रगती होईल. सूर्य काही बोलत नाही तर त्याचा सूर्यप्रकाश आपल्याला त्याची प्रचिती देतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमचा परिचय कुणाला देत बसू नका. आपले कार्य करत राहा, लोकच तुमचा परिचय देत राहतील. दुसऱ्यांच्या ताटातले हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कुणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याला भरवण्यात समाधान वाटतं. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाही, हे जितकं शक्य आहे तितकं सत्य आहे. आणि हेही आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामीशिवाय कोणीच नाही. अहंकार आणि गैरसमजामुळे माणूस महत्त्वाच्या गोष्टीपासून दूर राहतो. गैरसमज सत्य ऐकून देत नाही आणि अहंकार सत्य पाहून देत नाही. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा, कधी कधी उपवास अहंकाराचाही करावा आणि कधीतरी मीपणाचाही करावा. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही, तुमच्यावर किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ म्हणतात, तुमच्या कोणत्याही चांगल्या विचारांना कोणतीही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही वाईट विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. धन्यवाद.